श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही खूप सेवा केल्या, खूप उपाय केले, पण तुम्हाला आजपर्यंत अनुभव आला नाही, कोणत्याही सेवेची प्रचिती आली नाही. तुम्ही हारले आहात, थकले आहात, आता मी काहीच करणार नाही, माझ्यासाठी कोणताच उपाय काम करत नाही, माझ्यासाठी कोणतीच सेवा काम करत नाही, आता माझा कशावरच विश्वास नाहीये, मी आता काहीच करणार नाहीये. तर शेवटचं तुम्ही ही एक सेवा करून बघा. आयुष्यातला असा कोणताच प्रश्न नाही, अशी कोणतीच समस्या नाही की जी या सेवेने सुटणार नाहीये. ज्या एखाद्या प्रश्नासाठी तुम्ही ही सेवा करणार असाल तो प्रश्न तर शंभर टक्के काय एक हजार एक टक्का सुटेल, पण या व्यतिरिक्त तुमच्या आयुष्यामध्ये जे काही सगळे प्रश्न आहेत, आजारपण असेल, शत्रूचा त्रास असेल, आर्थिक नुकसान असेल, मुलगा वाईट वळणाला गेलेला असेल, व्यसनी असेल, घरामध्ये व्यसन असेल, नवरा बायकोचं जमत नसेल, किंवा तुम्ही माहेरी आहात, मिस्टर न्यायला येत नाहीयेत, घरामध्ये आजारी कोणीतरी पडून आहे, कोर्ट कचेरी मागे आहे, जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल ना त्या प्रत्येक प्रश्नातून, त्या प्रत्येक समस्येतून बाहेर काढण्याचा मार्ग तुम्हाला या सेवेमधून मिळेल. आणि यासाठी तुम्हाला कोणतंही पूजा पाठ नाहीये, कोणतीही पूजा मांडणी नाहीये, कोणतंही पारायण नाहीये. अतिशय साधी सोपी, अगदी प्रत्येक जण करू शकेल अशी ही सेवा आहे. कोणीही ताई, दादा, मुलं, मुली, लग्न झालेले न झालेले, अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकतो. आणि अगदी खरं मनापासून सांगते की तुम्ही हारलेले आहात, आता तुम्हाला कळत नाही मी पुढे काय करू, तुम्ही ही सेवा करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यातले सगळे प्रश्न जे आहेत ते हळूहळू सुटताना तुम्ही तुमच्या नजरेसमोर बघाल. अशक्य गोष्टी ही शक्य होताना जर तुम्हाला आपल्या आयुष्यातील बघायच्या असतील तर ही सर्वात प्रभावशाली सेवा आहे. या सेवेची सुरुवात तुम्ही दत्तजयंतीपासून करू शकता. दत्तजयंती सारखा दुसरा सुवर्ण योग असा कोणताही नाही या सेवेसाठी. त्यामुळे अगदी प्रत्येकाने किंवा तुमच्या आजूबाजूला असं कोणी असेल की त्यांना मार्ग दिसत नाहीये तर ही सेवा त्यांना सुचवा, तुम्ही सांगा, बघा आयुष्यातली गाडी पटरी जी आहे ती ट्रॅकवर नक्कीच येईल आणि समस्या ज्या आहेत त्या हळूहळू सुटू लागतील. यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल तर केंद्रातील एकशे आठ आरत्यांना आपल्याला उपस्थित राहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आरतीला उपस्थित राहून असं काय होतं, पण याच्यामध्येच सगळं आहे. आपल्या मस्तकाभोवती एक वलय असतं आणि त्या वलयामध्ये जे आपले सगळे दोष असतील, पत्रिकेतील दोष असतील, ग्रह दोष असेल, पितृदोष असेल किंवा मागच्या जन्मातून जे काही आपण पाप घेऊन आलो असतो ते पूर्ण वलय आपल्या मस्तकाभोवती फिरत असतं. आणि ज्या वेळेला आपण केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये आरतीला उभे असतो, ती सार्वजनिक आरती असते, त्या आरतीला जेव्हा आपण उभे असतो त्यावेळेला महाराजांचं लक्ष आपल्या त्या वलयाकडे जात असतं, कारण महाराज तिथे साक्षात उपस्थित असतात. त्या वलयाकडे महाराजांची नजर पडते. ज्या वेळेला महाराजांची जशी जशी नजर पडेल, जसं जसं तुम्ही आरतीला उभं राहाल तसं तसं ते वलय जे आहे ते कमी होऊ लागतं, त्याच्यातील जे दोष जे आहेत ते हळूहळू नष्ट होऊ लागतात. आणि ज्या वेळेला आरती होते, ज्या वेळेला आपण आरतीवर असा हात फिरवतो आणि डोक्यावर आरती घेतो, तर त्यावेळेला सुद्धा हे जे सगळे दोष आहेत ते हळूहळू नष्ट होण्यास मदत होऊ लागते आणि कुठेतरी आपलं दुर्भाग्य हे आपलं पिछा सोडून आपलं सौभाग्य आपलं साथ द्यायला सुरू करतं. त्यामुळे आरत्यांची सेवा ही अतिशय प्रभावशाली मानली जाते. आणि स्पेशली तुम्ही अशा एखाद्या आजाराने त्रस्त आहात किंवा बाहेरील बाधा, नजर दोषाचा तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही ही सेवा अवश्य अवश्य करा. तुम्ही स्वतःसाठी करा किंवा घरातील ज्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तीला तुम्ही इथे आणा आणि बघा चमत्कारिकरित्या तुम्हाला बदल होताना बघायला मिळतील. कारण बघा, आपण हॉस्पिटलमध्ये जा कुठे पण एक स्टेज अशी अशी असते की डॉक्टर सुद्धा सांगतात की देवाच्या याच्यावर आहे, आम्ही काहीच करू शकत नाही, जेवढं आमच्याकडून आहे तेवढं आम्ही केलं, आता बघू देव. म्हणजे तिथे सुद्धा शेवट त्यांच्यावरच येतो. त्याच्यामुळे त्या ते सगळं ट्रीटमेंट वगैरे करत असता असता तुम्ही हे करू शकता, अनुभव हा नक्की येईल. त्याच्यामुळे आता ह्या एकशे आठ आरतीला सुरुवात कशी करायची किंवा कोणी करू शकतं, तर ताई, दादा, मुलं, मुली, लग्न झालेले न झालेले अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकतो. तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशीपासून सुरुवात करणार असाल तर त्या दिवशी जायचं, केंद्रामध्ये संकल्प करायचा आणि जी सकाळची किंवा संध्याकाळची आरती असते कोणत्याही एका आरतीला तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. आता तुम्हाला दत्त जयंतीच्या आधीपासून सुरुवात करायची असेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता किंवा दत्त जयंती झाल्यानंतर सुद्धा कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. घराच्या आजूबाजूला जिथेही कुठे केंद्र असेल तिथे. आता बरेच ताई व दादा म्हणतील की आमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र नाहीये, तर तुम्हाला शोधावं लागेल. स्वतःसाठी करतोय, कष्ट दूर करायचे, दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलायचं आहे, तर प्रत्येक गोष्ट आपल्या जवळच असेल असं आहे का? नाही. मग कुठेतरी आपल्याला मेहनत करावी लागेल. शोधा, गुगल करा, आजूबाजूला विचारा, कुठे केंद्र असेल, थोडासा त्रास होऊ द्या, तिथे जा आणि एकशे आठ आरत्यांना उपस्थित राहा. बघा प्रत्येक प्रश्न तुमचा, प्रत्येक समस्या तुमची महाराज शंभर टक्के का एक हजार एक टक्का सोडवतील आणि आपल्या सगळ्या दुःखाचा, संकटाचा नाश होताना तुम्ही स्वतः बघाल आणि तुम्हाला अनुभव, प्रचिती ही अगदी काही दिवस आरत्यांना उपस्थित राहिल्यावरच आल्याशिवाय राहणार नाही. आता एका दिवशी तुम्ही म्हणाल की सकाळच्या संध्याकाळच्या मी दोन्हीही आरत्याला जर गेली तर मी दोन आरत्या पकडायच्या का नाही, तर एका दिवसामध्ये भले तुम्ही तिन्ही आरत्या करा तर ती एकच आरती तुम्हाला पकडावी लागणार आहे. दिवस म्हणजे एकशे आठ दिवस आपल्याला एकशे आठ आरत्यांना उपस्थित राहायचं आहे. आता पहिल्या दिवशी संकल्प कसा करायचा, तुम्हाला हातात पाणी वगैरे घेऊन करायचा असेल तर तसाही करू शकता, पण तसं करण्याची आवश्यकता नाहीये. एक नारळ, खडी साखर घेऊन आपल्याला पहिल्या दिवशी केंद्रामध्ये जायचं आहे. ते घेऊन समोर उभा राहायचं, नारळ हातामध्ये धरायचं, उभा राहायचं, आपलं नाव, आपलं गोत्र बोलायचं, महाराजांना तुमची जी काही समस्या आहे ती समस्या सांगा आणि त्यातून बाहेर निघण्यासाठी महाराज मी आजपासून एकशे आठ आरत्यांना इथे उपस्थित राहणार आहे आणि या या समस्येतून बाहेर निघण्याचा मला मार्ग दाखवा किंवा मला यातून बाहेर काढा. जे तुम्हाला मनापासून वाटतं ते अगदी मनापासून सगळं महाराजांना बोलून दाखवा आणि त्या दिवशीपासून आरतीला आपल्याला उपस्थित राहायचं आहे. आता तुम्ही संध्याकाळच्या आरतीला जात आहात साडेसहाच्या, पण काही कारणाने तुम्हाला एखाद्या दिवशी किंवा एखादा आठवडा तुम्हाला रात्री जाणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळच्या आरतीला गेलं तरीही चालेल किंवा तुम्ही सकाळ संध्याकाळ तीन ज्या आरत्या असतात, सकाळी आठ साडेआठ नंतर साडेदहा नंतर सहा साडेसहाची, तर ह्या तिन्ही आरत्या तुम्ही केल्या तरीही चालतील. आणि याबरोबर तुम्ही केंद्रामध्ये जर काही तुम्हाला सेवा करायची असेल, जसं की मंत्र जाप करायचा असेल किंवा स्वामी सारामृताचा पाठ करायचा असेल, यासोबत तुम्ही तो सुद्धा करू शकता. या सेवेने काय होईल, जे आपले सगळे दोष आहेत ते हळूहळू मिटू लागतील आणि जर कमी प्रमाणामध्ये तुम्हाला कशाचा त्रास असेल तर तुम्हाला खूप लवकर अनुभव येईल, पण दोष जे आहेत ते खूप जास्त असतील तर हळूहळू आपले सगळे दोष संपून आपल्याला अनुभव येईल, पण शंभर टक्के रिझल्ट आपल्याला हा मिळणारच मिळणार आहे. आणि स्वामींची अशी कृपा होईल की तुम्ही आयुष्यभर या सेवेचे जे लाभ आहेत ते कसे तुम्हाला झाले हे तुम्हालाही कळणार नाही आणि तुमचं आयुष्य जे आहे, जे आपण म्हणतो की झिरो पासून टॉपवर तुम्ही आहात, तर अशा पद्धतीने आयुष्यामध्ये चेंजेस होतील. आणि या एकशे आठ दिवसानंतर तुम्ही बघाल की एकशे आठ मी जेव्हा आरत्यांची सेवा सुरू केली होती तेव्हा मी कुठं होतो आणि आता मी कुठं आहे, एवढी स्वामींची जी प्रचिती आहे किंवा अनुभव आहे ते तुम्हाला येऊ लागतील. कारण बऱ्याच जणांना बघा पारायण असेल, पूजा मांडणी या सगळ्या गोष्टी करायला वेळ नसतो किंवा त्या करू शकत नाहीत काही कारणाने, तर तुम्हाला अगदी फक्त मंदिरामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे आणि ही सेवा करायची आहे, बाकी काहीही नाही. तेवढा वेळ तर आपल्याला काढावाच लागेल, केंद्र तर आपल्याला शोधावंच लागेल आणि तिथपर्यंत आपल्याला पोचावंच लागेल. कारण तिथे जसं जसं महाराजांच्या तिथे तुम्ही आपण आपण आपले म्हणजे पाय झिजू केंद्रामध्ये जसं जसं आपला पाय जातील किंवा तिथे आपली हजेरी लागेल तसं तसं दिवसापाठोपाठ दिवस तुमच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्हाला कमी होताना बघायला मिळतील आणि आपल्या वेळेनुसार कोणत्याही याला तुम्ही हे करू शकता. आता एकशे आठ दिवस करत असताना पिरियड्स जर मध्ये आले तर स्टॉप करा, काही हरकत नाही. पिरियड झाल्यानंतर तुम्ही आपण जाऊ शकतो. सुतक आलं स्टॉप करा, सुतक संपल्यानंतर परत आपण हज आरतीला तिथे उपस्थित राहू शकतो. कधी गावाला वगैरे गेलं तर तिथे कुठे केंद्र असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण ते काउंट करू नका. पण हजेरी आपण तिथे असेल तर लावू शकतो आणि नसेलच तर काही प्रॉब्लेम नाही. जेव्हा गावावरून वगैरे येऊ त्यानंतर आपण ही आरत्यांची सेवा जी आहे ती आपली करू शकतो. अतिशय साधी, अतिशय सोपी आणि सर्वात प्रभावशाली अशी ही सेवा आहे. त्यामुळे ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य नाही किंवा ज्यांना अनुभव वगैरे आलेला नाही तर त्यांनी ही सेवा अवश्य करा, अनुभव नक्की येतील. श्री स्वामी समर्थ.